मित्रांनो, आपण ज्या राजकारण्याला आमदार बनवलं, खासदार बनवलं, असे हे राजकारणी आपल्या हिंदू धर्माबद्दल, हिंदू देवतांबद्दल, हिंदू राजांबद्दल काय बरळत आहे हे तुम्ही बघताय ना?
घर में खाते हैं. हमारे घर में नवरात्रि को भी हम हमारा जो प्रसाद होता है, उसमें प्रॉन्स होते हैं, मच्छी होती है, क्योंकि ये हमारी परंपरा है, ये हमारा हिंदुत्व है.
छत्रपती शिवाजी महाराज युद्धावर गेले, ते काय वरण भात तूप खाऊन लढत होते का? ते मांसाहारच करत होते.
तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात, तिथे आम्ही रामाचा आदर्श प- पाळतो आहोत आणि आम्ही आज आम्ही मटण खातो. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता.
गाय ही राज्यमाता झाली असेल, मराठी अभिजात भाषा झाली, मग राज्याची राज्यभाषा कोणती? कारण राज्यमाता गाय. मग गाईचं हंबरणं ही आपली राज्यभाषा होणार का? गाईचं हंबरणं ही आपली राज्यभाषा होणार का?
हंडीचं आमंत्रण हे फक्त मटण हंडीचं स्वीकारतो.
खरंच हे हिंदू आहेत का, की हिंदूला लागलेला कलंक आहे? रामाबद्दल असं बोलणं यांना शोभा देतं का? एवढंच नाही, आपले छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज असेल, यांच्याबद्दल त्यांना हे बोलायचं शोभतं का? पण नवरात्रीमध्ये कोण मांसाहार करतं का? हे खरे हिंदूच आहेत का? बघावं लागल. मित्रांनो, तुम्हाला या लोकांबद्दल काय वाटतंय आणि आपला धर्म, हिंदू धर्म किती श्रेष्ठ आहे हे लोकांना सांगून देण्याचं काम आपलं आहे. आपण ते केलं पाहिजे. या राजकारण्यांच्या नादी लागून आपला धर्म भ्रष्ट होत चाललाय, आपल्या धर्माला नुकसान होत चाललंय. सावध व्हा आणि अशा राजकारणापासून दूरच राहा.